नमस्कार मित्रांनो, Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, काव्या अभ्यास करत असते आणि अभ्यास करतानाच दारावरची डोअरबेल वाजत असते. आता एवढ्या रात्री कोण आला आहे म्हणून ती पाहण्यासाठी जाते. पाहण्यासाठी गेलेली काव्या जेव्हा दरवाजा उघडते तेव्हा तिच्यासमोर एक डिलिव्हरी बॉय असतो. ती म्हणत असते, कोण हवं आहे तुम्हाला? इथे ऑर्डर होतं आणि इथूनच ऑर्डर, हाच ॲड्रेस होता, असं तो डिलिव्हरी बॉय बोलत असतो. तेव्हा काव्या म्हणत असते, सॉरी, मी नाही काहीच केलं आणि आम्ही ऑर्डर नाही केलं, सॉरी, तुम्हाला चुकून ॲड्रेस मिळाला असेल. तेव्हा अनिशा म्हणत असते, अगं अगं मी ऑर्डर केलं आहे. तेवढ्यातच काव्या ती ऑर्डर घेते आणि अनिशा समोर येत असते. अनिशाला ती विचारते, काय गं, हे ऑर्डर तू केलंस आणि आत्ता कोण ऑर्डर करतं? तेव्हा आता इथे अनिशा म्हणत असते, हो गं, मला डेझर्ट खाण्याची खूपच जास्त इच्छा झाली होती आणि म्हणूनच मी ते ऑर्डर केलं आहे. चल, तुला नाही का खायची इच्छा झाली? तेव्हा काव्या खूपच आनंदात असते आणि म्हणत असते, हो, मलासुद्धा खूपच जास्त डेझर्ट खाण्याची यावेळी इच्छा झाली होती, पण काय ऑर्डर केलं असते तरी सांग. अगं सरप्राईज आहे, तू खोलून तरी बघ ना. असं म्हणूनच आता काव्या जी ऑर्डर आलेली बॅग आहे ती खोलते आणि त्यामधला जो रसगुल्ल्याचा डब्बा आहे तो ती काढते. रसगुल्ल्याचा डब्बा काढल्याबरोबरच तिला जीवा आठवतो. जीवासुद्धा आणि तीसुद्धा रसगुल्ले नेहमीच एन्जॉय करायचे आणि त्या रसगुल्ल्याबरोबर दोघांच्या खूप साऱ्या आठवणी होत्या. जसं की ह्या रसगुल्ल्यांची चव जशी जिभेवर रेंगाळावी अगदी तसाच तुझा सहवास गोड आहे, असंच इथे तो तिला बोलायचा. आणि आता पुन्हा तिला ह्या रसगुल्ल्यामुळे जीवाची आठवण झालेली असते. ती म्हणत असते, मला नाही खायचे रसगुल्ले. अनिशा, मला एक गोष्ट सांग, तुला ह्या रसगुल्ल्याव्यतिरिक्त दुसरं काही ऑर्डर करायला मिळालंच नाही का? किंवा तू हेच रसगुल्ले का बरं ऑर्डर केलेस? मला खायचे नाही आहेत. तेव्हा अनिशा तिला म्हणते, का नाही खायचे तुला हे रसगुल्ले? रसगुल्ले तुला प्रचंड आवडायचे आणि तू आत्ता ते का खात नाही आहेस? तू तर म्हणते तू लाईफमध्ये मूव्ह ऑन झाली आहेस, मग तू कसली मूव्ह ऑन झालेली आहेस? आवडत्या गोष्टी जेव्हा समोर आल्या ना तरीसुद्धा माणूस त्या गोष्टी आवडीने खातो, तेव्हाच ती व्यक्ती आयुष्यामध्ये त्याच्या भूतकाळातून मूव्ह ऑन झालेली आहे असं समजलं जातं. मग फक्त लॉकेट जाळून, त्या गिफ्ट जाळून, आठवणी जाळून, हे सगळं काही नष्ट करून मूव्ह ऑन होता येत नाही. तर इथे मूव्ह ऑन कधी व्हावं लागतं? आपल्या आवडीच्या ज्या आठवणी आहेत किंवा ज्या वस्तू आहेत, जे पदार्थ आहेत, त्या कसल्याच त्रास न करून घेता खाणं पिणं म्हणजे मूव्ह ऑन होणं.
तेव्हा आता इथे काव्या बोलत असते, तुझं सगळं काही मला मान्य आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मला थोडासा वेळ लागेल. एवढ्यात मी मूव्ह ऑन नाही होऊ शकत, किती काही झालं तरीसुद्धा. आणि एवढ्या सहजासहजी मी माझा भूतकाळ कसा विसरू अनिशा, तूच सांग, नाही विसरता येत. तेव्हा मात्र हे जरी खरं असलं तरीसुद्धा अनिशा तिला तिच्या भूतकाळातून बाहेर आणण्यासाठी मदत करत असते. पण आता काव्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, मला थोडासा वेळ लागणार आहे, एवढ्या सहजासहजी त्या आठवणी पुसल्या जाणार नाही आहेत. तेव्हा अनिशा म्हणत असते, मग हे सगळं सगळं काही काय आहे? तेव्हा आता स्वतःला सावर काव्या, असं इथे अनिशा बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही मानिनी आहे, मानिनीने बऱ्याच काही गोष्टींचा तर्क लावायला सुरुवात केलेली असते. तर आता नंदिनी मात्र इथे हॉलमध्ये येत असते. तिला असं वाटत असतं की आता आपण हॉलमध्ये झोपावं. आणि तेव्हाच मात्र आता जी काही मानिनी आहे, मानिनीने एका ब्लॅकबोर्डवरती सगळ्यांची नावं लिहिलेली असतात आणि ती नावं लिहिल्याच्या नंतर मात्र ती एका गोष्टीचा विचार करते, तो म्हणजेच की ह्या सगळे इथे फार्म हाऊसवरून आल्यानंतर सगळ्यांच्या आयुष्य बिघडलेले आहेत. इथे जी काही काव्या आहे तिचं वागणं बदललं आहे, त्यासोबतच जो जीवा आहे तो दुःखात आहे. नंदिनीसुद्धा खूप जास्त बिघडली. तर केव्हा जेव्हा ती बोलली होती की जळतं लाकूड जीवाने हातात घेतलं आणि मध्येच थांबली. आता जी काव्या इकडे फार्म हाऊसवर जाताना उड्या मारत गेली होती आणि परत आल्याच्यानंतर ती अगदीच हसत हसत आलेली आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीत माझा पार्थ मात्र नॉर्मल आहे. जे त्याच्या मनात असतं तेच त्याच्या ओठात असतं. पण मग ह्या तिघांच्या आयुष्यात असं काय झालेलं आहे? गुरुजी बोलले की जोपर्यंत जीवाच्या मनातील दुःख काव्य होत नाही तोपर्यंत हे सगळं सुरळीत होणार नाही. मग मला काही झालं तरी विक्रमला न सांगता हे सगळं काही सॉर्ट आउट करावं लागेल. आता नंदिनी इथे चादर आणि उशी घेऊन हॉलमध्ये आलेली असते. चादर आणि उशी घेऊन हॉलमध्ये आल्याच्या नंतर तेवढ्यातच विक्रम समोरून येताना दिसत असतात आणि लगेचच ती हातातलं चादर आणि त्यासोबत उशी खाली लपवते आणि हातामध्ये एक पुस्तक घेऊन बसते. विक्रम आल्याच्यानंतर म्हणत असतात, अरे नंदिनी तू झोपली नाही आणखी? तेव्हा नंदिनी म्हणत असते, नाही बाबा, थोडंसं हॉलमध्ये बसून वाचन करत होते. अरे वा, सगळ्यांचं सगळं करून आणि त्यासोबतच स्वतःसाठी वेळ काढला हे खूप महत्त्वाचं आहे. स्वतःसाठी माणसानं कधीतरी वेळ काढावा हेही तेवढंच जास्त गरजेचं आहे. तेव्हा आता इथे विक्रम म्हणत असतात, काय गं नंदिनी, इथे आपल्या पार्थची बायको माहेरी गेली. त्यावर आता नंदिनी बोलत असते, हो बाबा, त्याकरिता अगदीच स्वारी. असं म्हटल्याच्या नंतर ते बोलत असतात, अगं तू कशाला स्वारी म्हणतेस आणि तुझी काय चूक आहे त्यामध्ये? हे बघ, जेव्हा इथे मानिनीसुद्धा माहेरी नेहमी जायचे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता जर जीवाच्या जागी पार्थची बायको माहेरी गेली असती तर तिनं अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं. इकडे मात्र पार्थ जे काही काव्याची क्रीम आहे, नाईट क्रीम जी असते, ती ती तिच्या आठवणीमध्ये गालाला लावतच बसलेला असतो. आता विक्रम इथे पार्थला भेटायला आलेले असतात. त्याला ह्या अवस्थेमध्ये पाहिल्याच्या नंतर ते म्हणत असतात, काय रे पार्थ, काय करतोयस? काही नाही बाबा. लगेचच तो हातातली क्रीम खाली ठेवतो आणि काही नाही काय, हे काय आहे? ते त्याच्या गालावरची क्रीम बोटावर घेतात आणि म्हणतात, हे काय आहे? त्यावर पार्थ म्हणत असतो, नाही बाबा, काही तर नाही आहे. आणि तेव्हा आता ते म्हणतात, काय मग बायकोची आठवण येते तुला? हो का? पार्थ म्हणत असतो, नाही बाबा, तसं काही नाही. असं कसं काही नाही आहे? बायकोची आठवण तर येतच आहे तुला, हे काय ते तर दिसतच आहे ना. असं इथे बोलल्याच्या नंतर आता इथे जे काही विक्रम आहे ते मुद्दाम त्याची खेचत असतात. ते म्हणत असतात, ठीक आहे, बायकोची आठवण येणं ही मात्र चांगलीच गोष्ट आहे, पण त्याहूनही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काय आहे, त्या बायकोला माहेरी गेल्याच्या नंतर मात्र लपून कसं भेटायला जाता येईल. आणि तुला सांगू, जेव्हा जेव्हा मानिनी माहेरी जायची ना, तेव्हा तेव्हा मी कितीतरी वेळा तिला असं कधी दूधवाला कधी भाजीवाला म्हणून भेटायला गेलो. एकदा तर काय झालं माहिती का तुला, ती एकदा माहेरी गेली, मग मी काय केलं, पहाटेच दूधवाला बनून बाहेर गेलो आणि तिला भेटायला गेलो. दाराची बेल वाजवली तेव्हा ती अगदीच गाऊनवर डोळे चोळत चोळत माझ्यासमोर आली. मग काय बाबा, मी दूध कुठला देतोय, तिच्या हाताला पकडलं व तिला म्हटलं, माझ्याकडे दूध तर नाही आहे, पण आपण कट्टी नक्कीच प्यायला जाऊ शकतो. आणि आता इथे पार्थ मात्र हसत असतो आणि म्हणत असतो, बाबा खरंच आई खूप लकी आहे. तेव्हा आता इथे विक्रम म्हणत असतात, हां, मानिनी लकी नाही आहे, मी लकी लकी आहे. आता पण बघ, ती झोपली नसेल, जागीच असेल, चला माझ्या बायकोला जाऊन भेटतो. आणि आता मात्र इथे पार्थच्या डोक्यामध्ये खूप काही कल्पना सुचत असतात. आता त्यालासुद्धा वाटत असतं आपण काव्याला भेटायला जावं. आता पुन्हा इकडे काव्या झोपलेली असते तर अनिशा ढोराढोर घोरत असते आणि तेव्हाच आता काव्या म्हणत असते, काय करायचं, हे पार्थ देशमुखसारखे आणि हे अनिशासारखे सगळी लोकं माझ्याच आयुष्यात का बरं आलेली आहेत, काय करू, तिकडे ते आणि आता इथे हे. आणि तेवढ्यातच पुन्हा आता डोअरबेल वाजत असते. तिला प्रश्न पडतो, आता अनिशाने परत काय ऑर्डर केले, म्हणूनच ती अनिशाला उठवण्याचं काम करत असते आणि म्हणते, ए अनिशा, तू परत काय ऑर्डर केलंस का, सांग ना अनिशा, बोल. त्यावर अनिशा म्हणत असते, ए बाई नाही गो, मी काही नाही ऑर्डर केलं, मी ते रसगुल्ले ऑर्डर केले तर तू ते सुद्धा खाल्ले नाही आहेस आणि मी आता कशाला ऑर्डर करू, असं इथे ती बोलते.
त्यावर आता इथे या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर काव्याला प्रश्न पडतो, आता एवढ्या रात्री कोण आलं असेल, काय ऑर्डर केलं असेल किंवा जाऊन पाहायला पाहिजे, असं म्हणूनच ती दरवाजा उघडते. आता दरवाजा उघडल्याच्या नंतर मात्र अगदीच चेहरा कसलाही न दिसणारा व्यक्ती समोर असतो आणि तेव्हा इथे ती विचारत असते, कोण तुम्ही? तेव्हा आता इथे तो व्यक्ती बोलत असतो, हे तुमचं पार्सल आहे. हां, माझं पार्सल? मी काहीच नाही ऑर्डर केलं. अहो, हे तुमचंच पार्सल आहे, घ्या हो गपचूप तुम्ही. आणि तेव्हा आता काव्या म्हणत असते, असं कसं बोलता तुम्ही माझ्याशी, मला नाही काही पाहिजे आणि कोण आहात तुम्ही? आणि तेव्हा इथे तो बोलत असतो, अहो काय सांगू, घ्या हो पटकन तुम्ही, माझी बायको ना माहेरी गेलेली आहे रुसून, आणि घ्या पटकन तुम्ही, हे तिच्यासाठी, हे मी तुमच्यासाठी गोड आणलेलं आहे. तेव्हा काव्या म्हणत असते, अहो पण आहात तरी तुम्ही कोण ते तरी सांगा ना, मी असं अनोळखी व्यक्तीकडून कसं काय घेणार हे पार्सल? ती चिडून बोलत असते. तेव्हा मात्र पार्थ म्हणत असतो, अहो असं काय करताय, घ्या ना प्लीज तुम्ही, हे तुम्ही घेणार आहात की नाही ते सांगा पटकन, आणि तुम्हाला हे गपचूप घ्यायचं आहे. तेव्हा आता काव्याला थोडासा डाऊट येतो. ती म्हणत असते, एक मिनिट, तुमचा चेहरा दाखवा मला. तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही नाही, बायकोने सांगितलं चेहरा दाखवायचा नाही, चेहरा दाखवला तर प्रॉब्लेम होईल, तुम्ही गपचूप हे घ्या बरं आणि हे वितळ घ्या, तुमच्यासाठी आणलेलं आहे आणि मी निघतो. असं म्हणूनच ती व्यक्ती जायला लागत असते. पण काव्या मात्र काही पिच्छा सोडत नाही. ती म्हणत असते, नाही हं, एक मिनटं, तुम्ही एकतर डिलिव्हरी बॉय आहात आणि डिलिव्हरी बॉय असूनसुद्धा तुम्ही माझ्याशी या भाषेमध्ये कसं काय बोलू शकता? तुम्ही हे गपचूप घेता की नाही ते सांगा, नाहीतर ओ अरे ओरडत आहे काय तुम्ही, जरा शांत बसताय का? आणि असं म्हणूनच काव्या ते पार्सल घेते आणि तिथून बाजूला होते. आता काव्याला थोडासा संशय आलेला असतो, म्हणून आता काव्या इथे पार्थचा फोन किंवा नंबर डायल करत असते आणि नंबर डायल केल्याच्यानंतर पार्थ त्याच्या खिशातून मोबाईल काढतो. मोबाईल काढल्याच्यानंतर इथे जे काही फिसकारलेली मांजर असं नाव शो होत असतं, म्हणजेच की त्याचं नाव तिने फिसकारलेली मांजर असं सेव्ह केलेलं असतं. पाठीमागून काव्याने दरवाजा उघडलेला असतो आणि तो पार्थचा मोबाईल आणि इकडे काव्याचा मोबाईल ती रिंग देत असते तर तिकडे शो होत असतो. आता मात्र जेव्हा पार्थ मागे वळून पाहतो तेव्हा मात्र इथे काव्या बोलत असते, काय आहे, काय आहे, कशासाठी आला तुम्ही इथे? तेव्हा आता इथे तो बोलत असतो, कशासाठी म्हणजे काय आलोय, तुम्हाला मी ही पेस्ट्री घेऊन आलोय. तेव्हा आता इथे ती बोलत असते, तुम्ही हे मास्क काढा पहिलं, काढा लवकर मास्क. असं म्हणूनच आता इथे जी काही काव्या आहे, काव्या त्याच्या चेहऱ्यावर लावलेला जो काही मास्क आहे तो काढण्याचा प्रयत्न करत असते आणि मास्क काढते. त्यासोबतच आता ती टोपीसुद्धा त्याची काढत असते. का इथे पार्थ म्हणत असतो, नाही नाही टोपी नको ना प्लीज, तुम्ही असं नका करू, असं नका ना करू. तेव्हा आता काढल्याच्या नंतर पार्थ आपली क्यूट अशी स्माईल तिला देत असतो आणि तेव्हा आता काव्या म्हणत असते, हे सगळं काय आहे, ती टोपी पण काढा. आता टोपी काढल्याच्या नंतर तर हा कुठला अवतार आहे तुमचा आणि हे सगळं काय आहे, असं कसं सगळं काय आहे म्हणताय तुम्ही, मी तुम्हाला भेटायला आलोय, एवढं तुमच्यासाठी आवडीचं तुमचे पेस्ट्री घेऊन आलेलो आहे. तेव्हा इथे ती बोलत असते, मला काहीच थंड खायचं नाही, मला अभ्यास करायचा आहे. असं कसं खायचं नाही, खाऊन घ्या बरं, वितळेल. आणि तेव्हाच मात्र आता इथे अगदीच पार्थ आपला क्यूट असा लाजत असतो. आणि तेव्हा आता काव्या म्हणत असते, पण एवढ्या रात्री तुम्ही इथे काय करताय आणि तुम्ही हे पहिलं मूळ आवाजात या, कोण म्हणाल तुम्हाला की तुम्ही टॉप आर्किटेक्टपैकी एक आहात म्हणून. असं म्हणूनच आता पार्थ आतमध्ये येत असतो. तेव्हा काव्या म्हणत असते, तुम्ही आतमध्ये कुठे निघताय? आणि तेव्हा इथे तो बोलत असतो, तुम्ही हे खा ना, हे आपण सोबत खाऊया. तेव्हा ती बोलत असते, हे मी माझं खाईल. आणि तेव्हा तो बोलतो, ठीक आहे, मग मला कॉफी तरी मिळेल का? कॉफी दूध संपले. तेव्हा तो म्हणतो, चहा तरी मिळेल का? तेव्हा ती म्हणत असते, नाही, चहा पावडर पण संपली, तुम्ही निघा बरं आता इथून. आता मात्र ती त्याला हकलवत असते आणि ह्या दोघांचा आवाज आता इथे जे काही शारदा आहे तिच्या कानी पडत असतो. आता बाहेर हा काय गोंधळ चाललेला आहे हे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. तिला कळत नाही की नेमकं बाहेर काय चाललेलं आहे. पण पार्थ मात्र इथे काव्यासोबत मस्करी करण्याचं एकही क्षण इथे सोडत नसतो आणि तो तिच्याबरोबर बरोबर मस्करी करत असतो. तेव्हाच आता इथे तो बोलत असतो, असं कसं तुम्ही मला तुमच्या नवऱ्याला बाहेर काढू शकता? आणि असं ती म्हणत असते, कोणी पाहिलं तर? तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, असं कसं कोणी पाहिलं, आपलं लफडं आहे का? नाही ना, मग आपलं लग्न झालेलं आहे, आपण नवरा बायको आहोत ना, मग आपल्याला कोणी पाहिलं तर काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता इथे काव्या म्हणत असते, तुम्ही ना खरंच पार्थ देशमुख इम्पॉसिबल आहात, तुम्ही आत्ताच्या आत्ता जाणार आहात की नाही जाणार आहात? तेव्हा आता तो बोलत असतो, नाही, तुम्ही आत्तापर्यंत मला काहीच विचारलं नाही आहे, कमीत कमी मला भूक लागलेली आहे, सँडविच तरी बनवून द्या ना. तेव्हा आता ती म्हणत असते, ब्रेड खराब झालेत. तेवढ्यातच शारदा म्हणत असते, एक मिनिट थांबा, कारण पार्थ हा आता शेवटी चाललेला असतो. आणि तेव्हाच आता शारदा म्हणत असते, कोण आहे इथे? आणि कोण आहे म्हटल्याच्यानंतर समोर तिला पार्थ दिसतो. पार्थ दिसल्याबरोबरच त्या म्हणत असतात, पार्थराव तुम्ही? आणि आता त्या समोर येतात तेव्हा लगेचच आपला हा जो काही सोजवळ आणि त्याचबरोबर संस्कारी पार्थ जो असतो तो लगेचच आता शारदाला वाकून नमस्कार करत असतो. तेव्हा शारदा बोलत असते, अहो असे इथं काय नमस्कार करताय, या ना आत या. अगं तू यांना आत काय घेतेस? आणि आता मात्र पार्थ खूपच कमाल हसत असतो, कारण आता तो आतमध्ये आलेला असतो, कारण आता शारदाने सासूबाईंनीच आतमध्ये घेतलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी आपली नंदिनी आहे ती अगदीच निवांत झोपलेली असते. तिच्या हातातलं पुस्तक जे आहे ते पडता पडताच तिथे जीवा येऊन वाचवतो. तो नंदिनीला पाहतच असतो आणि ही अशी झोपलेली आहे, न जाणे का आज त्याला आज खूप वाईट वाटत असतं. त्याच्यामुळे नंदिनी अशा पद्धतीने इथे बाहेर येऊन झोपलेली आहे असं त्याला वाटत असतं. आणि हे सगळं काय चाललेलं आहे यावर थोडासा आपण विचार केलाच पाहिजे, हा सुद्धा प्रश्न त्याच्या मनामध्ये येत असतो. आणि तेव्हाच मात्र आता नंदिनीवरची जी चादर खाली गेलेली असते ती चादर इथे जो काही जीवा आहे तो तिच्या अंगावरती टाकत असतो. किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता जीवाच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न इथे निर्माण झालेले असतात. नाही, हे सगळं कुठेतरी जाऊन थांबलं पाहिजे. नंदिनीला त्याने खूपदा थांबवायचा प्रयत्न केला होता, रूममध्ये झोप म्हणून, पण नंदिनीने काही केल्या त्याच्या गोष्टी अजिबात ऐकल्या नव्हत्या आणि अजिबातच त्याच्या कुठल्याच गोष्टी न ऐकल्यामुळे हे सगळं सगळं काही इथे झालेलं असतं.
पण आता नंदिनी अशी बाहेर येऊन झोपलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीला मीच जबाबदार आहे, मलाही कुठेतरी थांबवावं लागेल असाच आता इथे जीवा विचार करत असतो आणि त्यामुळेच प्रेक्षकांनो पुढील भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार असतो. तर आता मात्र इथे जेव्हा जीवा खोलीमध्ये येतो दुसऱ्या दिवशी आणि तेव्हाच आता तो म्हणत असतो नाही, हे नातं कुठेतरी थांबलं पाहिजे, म्हणूनच तो आता काव्याला शेवटचं लव्ह लेटर लिहित असतो किंवा लेटरमधून त्याच्या भावना सांगत असतो. इकडे मात्र काव्या म्हणत असते मला ही पेस्ट्री अजिबात खायची नाही आहे आणि तसंही आता ही जर पेस्ट्री खाल्ली तर माझा अभ्यास करायचा आहे आणि तसंही माझे जो काही गॉगल आहे, चष्मा आहे तो माझ्यासोबत नाही आहे असं म्हणता क्षणी आता इथे आपला जो काही रोमॅन्टिक पार्ट आहे तो खिशातून त्याचा तिला तिच्यासाठी आणलेला जो काही तिचा चष्मा आहे तो काढतो आणि तिच्यासमोर पकडत असतो आणि म्हणत असतो हा काय, मी तर हा चष्मासुद्धा इथे घेऊन आलेलो आहे. खरंच किती गोड असा आपला पार्थ आहे. आणि तेव्हा मात्र काव्या ही पार्थकडे फक्त पाहतच असते, मी पार्थसोबत असं वागत आहे आणि पार्थ माझ्यासोबत. आता इथे जो जीवा आहे तो म्हणत असतो आपल्या प्रेमाची सुरुवात ही लव्ह लेटरने झाली होती आणि याचा अंतसुद्धा ह्यानीच होणार आहे. आणि तेव्हा आता ते लेटर जे काही काव्याला द्यायचं होतं ते लेटर मात्र इथे चुकून नंदिनीच्याच हातामध्ये पडत असतं. आता मात्र नंदिनीच्या हातामध्ये हे लेटर पडल्याच्या नंतर नंदिनी काय रिॲक्ट होईल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.